मराठा आरक्षणाच्या वैधतेवरील आजची सुनावणी ही कोर्टात पूर्ण झालेली आहे आणि आता या संदर्भात पुढची सुनावणी ही 18 आणि 19 जुलै दरम्यान होणार आहे. आपण पाहतोय मराठा आरक्षणासंदर्भातली सुनावणी आजची पूर्ण झालेली आहे आणि आता थेट 18 आणि 19 जुलैला पुढची सुनावणी या संदर्भात वैधतेसंदर्भात होणार आहे. तर पाहूयात मराठा आरक्षण आणि त्यांच्या संदर्भातले पेच. फेब्रुवारी 2024 मध्ये मराठा समाजाला 10% आरक्षण सरकारनं जाहीर केलं होतं. तर राज्य सरकारनं SEBC अंतर्गत आरक्षणाचा निर्णय घेतला होता. तर यामुळे राज्यातील 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याचा आरोप होत होता आणि हायकोर्टामध्ये आरक्षणाच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आल्या होत्या. तर याचिका प्रलंबित होत्या आणि त्यामुळे मराठा विद्यार्थ्यांचे प्रवेश हे त्रिशंकू अवस्थेमध्ये पोहोचलेले आहेत. तात्काळ सुनावणी घेण्याचे सुप्रीम कोर्टानं आदेश दिले आहेत.